जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार, मी राजेंद्र होंजे. माहिती व जनसंपर्क महासंचालनाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. नुकत्याच सादर झालेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्यातल्या महिलांकरता म्हणून महिला व बालकल्याण विभागातर्फे सादर केली गेलेली आहे आणि अनेक महिलांना त्याचा लाभ व्हावा आणि गरजू महिलांना या योजनेचा फायदा व्हावा हे उद्दिष्ट ठेवून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरता म्हणून राज्य सरकारने हे पाऊल उचललं आहे. याच योजनेसंदर्भात आपण अधिक जाणून घेणार आहोत आणि त्या संदर्भातले वेगवेगळे मुद्दे, आपण या योजनेपर्यंत अर्ज कसा करायचा, त्याची प्रक्रिया कशी आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, त्याची अंमलबजावणी कशी होती आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याकरता आज आपण आमंत्रित केलं आहे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना. ताई नमस्कार, जय महाराष्ट्रामध्ये स्वागत.
नमस्ते. नमस्ते. Thank you.
खूप चांगली योजना महाराष्ट्रातल्या महिलांकरता आपल्या खात्यातर्फे आपण आणली आहे. तर या योजनेचं मूळ स्वरूप काय होतं जेव्हा आपण हे ठरवलं की महिलांना सक्षम करण्याकरता म्हणून ही योजना आपण आणायची?
खरं तर साधारणपणे जर आपण बघितलं तर राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या अशा अनेक योजना आहेत महिलांसाठी, पण कुठे ना कुठेतरी त्या मर्यादित लोकसंख्येपर्यंत पोचतात आणि मर्यादित वयोगटापर्यंत पोचतात किंवा फक्त निराधारांसाठी असतात किंवा विधवा महिलांसाठी असतात.
बरोबर. हो.
पण ही एक अशी योजना आहे जी साधारणपणे गरीब कुटुंबातील सर्वच महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे आणि हे याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. हां.
म्हणजे आजपर्यंतच्या ज्या योजना आहेत, जशी संजय गांधी निराधार योजना असेल किंवा एकल महिलांची असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, ही एकतर ती विधवा महिला असेल किंवा निराधार असेल तर तिला त्याचा लाभ मिळतो, किंवा जर ती 65 वर्षाच्या वरची असेल तर मग तिला श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभ मिळतो.
हो. श्रावणबाळ असेल.
पण अशी कुठलीच योजना नव्हती की जी 21 वयोगटापासून ती अगदी 65 वयोगटापर्यंतच्या महिलांना, ज्या आर्थिकरित्या सक्षम नाही आहेत, यांना काहीतरी लाभ शासनाकडून देऊ शकेल.
बरोबर.
आणि कुठल्याही नागरिकाची राज्य शासनाकडून किंवा केंद्र शासनाकडून हीच अपेक्षा असते की त्यांच्या आयुष्यात काहीतरी, वैयक्तिक आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल घडावा आणि तो निश्चितपणाने या योजनेच्या माध्यमातून घडवला जाणार आहे.
बरोबर.
त्यामुळे ही योजना ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा, मंत्रिमंडळासमोर सुद्धा आम्ही या संदर्भातली चर्चा केली आणि साधारणपणे 3-4 महिने, म्हणजे मला आठवते पहिली या संदर्भातली चर्चा जी झाली होती ती 6 महिन्यापूर्वी झालेली.
बरं.
किती वयोगट याच्यामध्ये घेतला जावा, किती महिलांची संख्या होईल, या सगळ्या गोष्टींबाबत बारकाईनं विचार करून ही योजना आखण्यात आली. आणि कुठेही आम्हाला असं वैयक्तिक वाटत होतं की एकही घटक असा नसावा महिलांचा जो असं समजतोय की बाबा आपण आपल्याला काहीतरी शासनाकडून मिळावं पण ते नाही मिळत आहे, म्हणजे ही भावना त्यांच्या मनामध्ये नसावी.
हं, हं.
त्याच्यामुळे आज जर आपण बघितलं तर एखादी मुलगी जन्माला आल्यापासून अगदी ती वयोवृद्ध होईपर्यंत शासनाच्या वतीने काही ना काहीतरी त्यांना एक लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न हे केले जात आहेत.
बरोबर.
आणि या योजनेअंतर्गत तर इतका मोठा वयोगट आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे.
हं, हं.
त्यामुळे साधारणपणे जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यात यावा, त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्यात यावं. सगळ्या महिलांचं काही तितकं शिक्षण नसतं की आज त्यांना कुठेतरी चांगली नोकरी मिळावी किंवा त्यांनी घर चालवावं.
खरं आहे.
त्यांना कुठेतरी ही खंत वाटत असते की आपण आर्थिकरित्या सक्षम नाही आहोत.
बरोबर.
एखादा खर्च जर तिच्या अंगावर पडला तर माझ्याकडे नाही आहे, मला पतीची किंवा मुलाची वाट बघावी लागते की तो मला मदत करेल.
अशी भावना.
एखादी महिला डॉक्टरकडे जाण्यासाठी पण अनेकदा तिला 15-20 दिवस थांबावं लागतं मुलाचा किंवा पतीचा पगार होईपर्यंत.
खरं आहे. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की ही योजना आखत असताना या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करण्यात आलेला आहे.
अगदी खरं आहे की ज्या खरंच गरजू महिला आहेत आणि खास करून ज्यांच्याकडं नोकरीचं किंवा असं कोणतंही साधन नाही आहे, यांच्याकरता अधिक सक्षम करण्याकरता ही योजना पुढे नेते. पण या योजनेमध्ये लाभ घेत असताना कोणकोणत्या टप्प्यांचा आपण विचार केला की एखादी महिला याची लाभार्थी होत असेल तर तिने कशा पद्धतीने अप्रोच केला पाहिजे, अर्ज केला पाहिजे आणि ती प्रक्रिया कशी आहे?
साधारण जर आपण बघितलं तर आत्तापर्यंतच्या जितक्या योजना असतील त्यात सर्वात जास्ती सोयीस्कर आणि एकदम सिम्प्लिफाय केलेली जर कुठली असेल तर ती ही योजना असेल.
ही योजना आहे. बरं.
कारण याच्यामध्ये मेन मुख्य उद्दिष्ट हे होतं की अधिकाधिक महिलांपर्यंत आपण पोचलं पाहिजे, त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळायला पाहिजे.
हं, हं.
त्यामुळे साधारणपणे पहिली याला जी अट आहे ती म्हणजे ते महाराष्ट्राचे नागरिक असले पाहिजेत एक.
हो.
दुसरी महत्त्वपूर्ण म्हणजे ते 21 ते 65 या वयोगटातील असले पाहिजेत. तिसरी महत्त्वपूर्ण अट म्हणजे ते 2.5 लाखाच्या पेक्षा कमी त्यांचं उत्पन्न असलं पाहिजे. आणि ज्या या तीन कॅटेगरीजमध्ये बसतायत त्यांना निश्चितपणाने सहज सोप्यारित्या लाभ हा मिळतो. आणि ती प्रक्रियाही आम्ही खूप सोपी ठेवलेली आहे.
बरं.
बऱ्याचशा महिला आता जर आपण बघितल्या तर त्या स्मार्टफोन वापरतात, त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन असतात, त्याच्यामुळे त्या घरी बसून सुद्धा त्यांच्या ॲपवरून नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून फॉर्म भरू शकतात.
हो. हो. बरं.
बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्यांना कदाचित अजूनही म्हणजे स्मार्टफोन नसेल, फक्त एक साधारण त्यांच्याकडे फोन असतो, त्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत किंवा ग्रामसेवक आहेत, सेवा सुविधा केंद्राचे अधिकारी आहेत, तुमचा वॉर्ड अधिकारी आहे, यांच्याकडून ते फॉर्म अपलोड करून घेऊ शकतात.
बरं.
आणि मुख्य म्हणजे ज्या महिला लग्न होऊन आलेल्या आहेत, ज्या नागरिक नाही आहेत, पण त्यांच्या पतीचे दाखले आम्ही ग्राह्य धरत आहोत.
हं, हं. बरं.
त्याच्यामुळे रेशन कार्ड असेल, तुमचं शाळा सोडल्याचा दाखला आहे, जन्माचा दाखला आहे, मतदार तुमचं कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, या सगळ्या गोष्टी ग्राह्य धरत आहोत. त्याच्यामुळे कुठे हे नाही आहे म्हणून आपण लाभापासून वंचित राहताय.
म्हणजे आत्ता हे जे दाखले आपण सांगितले याच्यापैकी कोणताही एक, कोणताही एक.
जी, कोणताही एक, म्हणजे अगदी डोमेसाईल सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर डोमेसाईल सर्टिफिकेट घेताना लागणारे जे काही 4 दाखले आहेत त्याच्यापैकी कुठलाही एक ग्राह्य धरला जाणार आहे.
हां हां. अरे वा, बरं.
त्याच्यामुळे इतकी सोयीस्कर आहे की कुठल्याही महिलेला डोमेसाईल नाही म्हणून मी लाभापासून वंचित आहे किंवा माझ्याकडे इथला जन्माचा दाखला नाही आहे पण मी लग्न होऊन इथे आलेली आहे, मग तिच्या पतीचा जन्माचा दाखला आपण ग्राह्य धरतोय.
बरं.
तो जर जन्माचा दाखला तिच्याकडे स्वतःचा उपलब्ध नसेल तर आपण शाळा सोडल्याचा दाखला घेतोय, नाहीच तर वोटिंग कार्ड किंवा रेशन कार्ड घेतोय.
बरं. बरं.
त्याच्यामुळे कुठल्या ना कुठल्या पर्यायीनी मार्गाने तिला लाभ मिळणार आहे. त्यामुळे एकदम सोपी पद्धत आपण साधारणपणे ठेवलेली आहे.
हं, हं.
आणि 21 ते 65 वयोगट हा एक अतिशय मोठा घटक आहे.
हो.
यात फक्त विवाहित नाही तर त्या घरातली एक अविवाहित स्त्री, म्हणजे अनेकदा असं असतं की ती 21 वर्षाची आहे, तिला दर महिन्याला कॉलेजची फी भरावी लागत असते, पण तिचं आर्थिक उत्पन्न, कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न तितकं सक्षम नाही.
बरोबर. तितकं नसतं. हां.
तर कदाचित हे महिन्याला जे काही 1500 रुपये तिला किंवा हा निधी जो उपलब्ध होईल त्यातून ती तिचं शिक्षणसुद्धा चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू शकेल.
पूर्ण करू शकेल.
तर हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. अनेक एकल महिला आहेत, त्यांनाही यातून लाभ मिळेल.
हो.
त्यामुळे साधारणपणे जास्तीत जास्त लाभार्थी कसे होतील, आणि मला आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की आजपर्यंत कुठल्याही योजनेला इतके लाभार्थी राहिले नसतील, कारण साधारणपणे जो आम्ही एक अंदाज काढलाय त्यातून 2 ते 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे.
बरोबर.
त्यामुळे आपली लोकसंख्या जर आपण बघितली तर 12-12.5 कोटी इतकी लोकसंख्या आहे आणि त्यात 2-2.5 कोटी महिलांना लाभ मिळणं, मला वाटतं ही आत्तापर्यंतची सर्वात व्यापक अशी योजना आहे.
हो. हो. खूप मोठी व्यापक योजना आहे. अगदी खरं आहे, कारण ह्या व्यापक योजनेमधनं महाराष्ट्रातल्या सर्व घटकातल्या महिला ज्या आहेत ह्या कव्हर होत आहेत. आणि तुम्ही जसे घटक वर्णन केले की मुली असतील, त्याच्यानंतर आई असेल, आजी असेल घरातली, हे तिन्ही घरातले तीन घटक वेगवेगळ्या पद्धतीने कव्हर होत आहेत. पण बऱ्याचदा असं होतं की या केंद्रांवरती शासनाच्या किंवा सेतूच्या इथे गेल्यानंतर अर्ज भरताना खूप काही ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. तर तिथलं नियोजन आपण कसं करतोय की त्या महिलांना समजा ज्यांच्याकडं ॲप उपलब्ध नसेल आणि त्या महिला गावोगावी जाऊन पंचायत समिती असेल किंवा आपल्या शासनाच्या केंद्रावरती जात असतील, तर तिथल्या नियोजनातून त्यांना सगळे लाभ मिळतील आणि सोयीने त्यांना अर्ज भरता येईल, तर अशी प्रक्रिया आपण कशी सुलभ केली आहे?
एक तर याच्यासाठी फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे त्याला जे आपण जे अधिकारी, सक्षम अधिकारी असतील किंवा जे कर्मचारी जे त्याला अपॉइंट केलेले आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे तुमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, CRP, ग्रामसेवक किंवा शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर असेल किंवा ते सिटी मॅनेजर ऑफिसर जे असतात ते असतील, तुमची मुख्य सेविका असेल, ह्या सगळ्यांकडे तुम्ही अर्ज करू शकता.
बरं.
त्याच्यामुळे जर अंगणवाडी नसेल गावात तर ते ग्रामसेवकाकडून फॉर्म भरू शकतात. ग्रामपंचायत तर प्रत्येक गावामध्ये आहे.
गावात आहे.
शहरामध्ये बालवाडी असते, तर जी बालवाडीतली सेविका आहे तुम्ही तिच्याकडे अर्ज करू शकता, दाखल करू शकता. त्याच्यामुळे ऑप्शन्स खूप ठेवलेले आहेत, पर्याय खूप आहेत. असं कुठे नाही आहे की माझ्या गावात अंगणवाडी नसेल तर मग मी अर्ज जाऊन कुठे करायचा, तर ती ग्रामपंचायतीमध्ये अर्ज जाऊन दाखल करू शकते किंवा तिथलं सर्कल अधिकारी जे आहेत त्यांच्या इथे जाऊन अर्ज दाखल करू शकते. त्याच्यामुळे एखाद्या ठिकाणी जर एखादा सक्षम अधिकारी किंवा कर्मचारी नसेल तर त्याला पर्याय सुद्धा आपण दिलेले आहेत.
बर.
त्यामुळे तिथे काही अडचण नाही आहे की म्हणजे समजा अंगणवाडी सेविका नसेल तर मी अर्ज कुठे करायचा. आशा सेविका असेल त्या तर असतात, किंवा तुमचा ग्रामसेवक असतो त्याच्यामार्फत तुम्ही अर्ज करू शकता, शहरात वॉर्ड ऑफिसर मार्फत करू शकता. आणि मुख्य म्हणजे याची जी पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे ही 31 ऑगस्टपर्यंत आहे.
बर.
बऱ्याच जणांचा समज असा आहे की 31 ऑगस्ट नंतर काय, 31 ऑगस्ट नंतर सुद्धा नोंदणी ही सुरूच राहणार आहे, निरंतर आहे, थांबणारी नाहीये.
ही प्रक्रिया निरंतर आहे, ही थांबणारी नाहीये.
फक्त 1 जुलैपासून आपण ही सुरू केलेली आहे आणि पहिल्या टप्प्यातली नोंदणी ही 31 ऑगस्टपर्यंत असणार आहे. कारण या सगळ्या फॉर्म्सची छाननी, त्या लाभार्थ्यांना जो लाभ द्यायचा आहे त्या सगळ्याची सॉर्टिंग, त्यांचे अकाउंट्स, त्यांचे आधार कार्ड लिंक करणं, फॉर्म भरण्यामध्ये त्यांचा जो आधार कार्डचा नंबर आहे तो त्यांनी नीट भरायचा आहे.
बरोबर आहे.
ती जर बँकला कनेक्टेड असेल तर तो निश्चितपणाने त्यांच्या आधार कार्डला लिंक जर बँक अकाउंट असेल तर ते आणखीन सोयीस्कर असणार आहे.
सोयीचं होईल.
प्रत्येकीचे स्वतंत्र तिचे स्वतःचे बँक अकाउंट असणं बंधनकारक आहे.
बरोबर.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि मुदत ही मला वाटतं 31 ऑगस्टपर्यंतची खूप चांगली ही मुदत आहे पहिल्या टप्प्यासाठी.
टप्प्यासाठी.
आणि ज्या ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरतील त्यांना जुलै महिन्यापासून लाभ मिळणार आहे.
खरं.
त्याच्यामुळे असंही नाही आहे की मी जुलै महिन्यात जर नाही भरला तर मग माझा जुलै महिन्याचा लाभ जाईल, तर असंही नाही आहे. तिचं जर 30 ऑगस्टला अगदी तिने पात्र फॉर्म जरी भरला तरीही तिला लाभ हा जुलै महिन्यापासून मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत तरी भगिनींना किंवा नागरिकांना कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याचं कारण नाही.
अगदी खरं आहे. म्हणजे पुढच्या महिन्यात ऑगस्टमध्ये रक्षाबंधन आहे, तर या बहिणींना सगळ्या रक्षाबंधनाची भेट मिळणार असं म्हणायला हरकत नाही.
अगदी अगदी अगदी.
तर याच्यात ताई आता तुम्ही म्हणाल की बँक अकाउंट तिचं असणं गरजेचं आहे, तर आपण त्यांना असं काही आवाहन केलं आहे की तुमचं बँक अकाउंट असेल आणि तुम्ही आधार कार्ड लिंक केलं नसेल तर ते करून घ्या, किंवा त्यांचं बँक अकाउंट नसेल तर आपण त्यांना काय बँक अकाउंट उघडण्यासाठी मदत करतो का, किंवा आपल्या कार्यालयामार्फत आपल्या यंत्रणेमार्फत काही तशी सुविधा आहे का?
एक तर स्वतःचं बँक अकाउंट असण्याच्या मागचं उद्दिष्ट आमचं असं होतं की या योजनेचा लाभ हा दर महिन्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे जॉईंट अकाउंट असणं किंवा दुसऱ्याचं अकाउंट असणं ही गोष्ट अपेक्षित नाही आहे.
बरोबर.
कारण हा लाभ आम्हाला तिला थेट द्यायचा आहे, त्या माता भगिनींना लाभ मिळाला पाहिजे हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट, जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ते स्वतःचा स्वतंत्र अकाउंट ओपन करत असतील तर ही सुद्धा एक स्वागतार्ह बाब आहे.
खरं आहे.
कारण तिचं स्वतःचं अकाउंट असणं आणि त्याची अकाउंटेबिलिटी तिच्याकडे असणं, त्याचा त्या अकाउंटमधला खर्च करण्याची मुभा तिला स्वतःला एकटीला असणं ही सुद्धा आजच्या तिच्या आर्थिक सक्षमतेच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वपूर्ण बाब आहे.
स्वतःला. हां. सक्षम आहे. हां.
त्याच्यामुळे स्वतंत्र अकाउंट असावं, ते आधार कार्डला लिंक असावं. ह्या प्रोसिजर्स आहेत या पॅरलली होत जातील. म्हणजे सुरुवातीला ज्या वेळेला आपण एक व्यापक योजना आणतो त्यावेळेला अनेकदा नवीन नवीन आपल्याला त्याच्यावर सूचना येत असतात. अनेकदा आपल्याला ज्या गोष्टी असतात त्या पुढे सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्याची अंमलबजावणी करत असतो.
हो.
त्यामुळे शक्यतो त्यांचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक असेल तर ती एक सर्वात सोयीस्कर गोष्ट आहे. ज्यांचं नसेल त्यांना लिंक करण्याचं सुद्धा आम्ही आवाहन करत आहोत. ज्यांचं नवीन अकाउंट नसेल त्यांना आम्ही नवीन अकाउंट त्यांनी ओपन करावं. बरेचशा बँका अशा आहेत ज्या स्वतःहून झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करायला आता तयार झालेल्या आहेत.
बरं.
आम्ही सुद्धा बँकांना आवाहन केलेलं आहे. बऱ्याचशा जिल्हा मध्यवर्ती बँकसुद्धा आहेत ज्या झिरो बँक बॅलन्स अकाउंट याच्यावर आता अकाउंट ओपन करायला तयार झालेले आहेत. खूप बँकांनी स्वतः शिबिरंसुद्धा लावलेली आहेत.
बरं.
महिला तिथे जात आहेत, तिथे त्या फॉर्म भरून घेत आहेत. म्हणजे मी गेल्याच आठवड्यामध्ये मुंबईमध्ये एक मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत एक कार्यक्रम केला. त्यांनी तर 2 काउंटर फॉर्म भरायचे सुद्धा ठेवलेले आहेत.
अरे वा.
म्हणजे माझी बहीण लाडकीचे फॉर्म भरायचे आणि त्यांची स्वतंत्र अकाउंट ही झिरो बॅलन्सची ओपन करायची.
महिलांसाठी. बरं.
महिलांचं स्वतःचं अकाउंट असावं, त्यांची ही सगळी प्रक्रिया सुरळीत जावी या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत आहेत आणि ही एक अतिशय सकारात्मक बाब आहे.
साधारणतः हा सगळा प्रकल्प राबवताना किंवा योजना राबवताना या बजेटमध्ये किती निधी तरतूद केली त्याच्याकरता आणि ती पुढे पण तशीच वाढत जाणार?
वाढत जाईल. खरं तर पहिल्या टप्प्यातली जी तरतूद आहे ती 10,000 कोटी आहे आणि या सबंध योजनेची जी तरतूद आहे वार्षिक ती साधारणपणे 45 ते 43 हजार कोटी मॅक्सिमम जाऊ शकते.
बरं. मॅक्सिमम. मॅक्सिमम.
ही स्वाभाविकरित्या लाभार्थ्यांच्या संख्येवर सुद्धा अवलंबून असते.
बरोबर.
त्याच्यामुळे जी अगदी मॅक्झिमम आहे ती 45 ते 43 हजार कोटीपर्यंत जाईल. मुबलक तरतूद आम्हाला महाराष्ट्र शासनाने म्हणजे सरकारने सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. पहिल्याच बजेटमध्ये 10,000 कोटीची तरतूद, कारण पहिल्या टप्प्यातल्या साधारणपणे लाभार्थ्यांची संख्या ही आम्हाला वाटते की 1-2 कोटीपर्यंत जाऊ शकेल.
हो. जाऊ शकते.
कारण आज नोंदणी सुरू होऊन आजचा हा 17वा का 18वा दिवस आहे आणि आज आम्हाला 62 लाखापेक्षा अधिक अर्ज आलेले आहेत.
हो. अरे वा.
त्यामुळे 31 ऑगस्टपर्यंतची मुदत आहे, म्हणजे अजून ती संख्या वाढत जाणार आहे.
अजून ती संख्या मोठी होऊ शकते.
त्यामुळे जशी जशी संख्या वाढत जाईल तसं तसं शासनाकडून आणि अर्थ व नियोजन विभागाकडून निधीसुद्धा वितरित केला जाईल. पहिल्या टप्प्यातला तर आलेला आहे, त्याच्यामुळे जे पात्र ठरतील त्यांना लगेचच DBT करण्याच्या दृष्टिकोनातून विभागाने पूर्ण तयारी केलेली आहे.
म्हणजे असं निधी वितरितचा मुद्दा तुम्ही मांडला म्हणून विचारतो की 2 महिने आता 31 ऑगस्टपर्यंत आपण मुदत दिलेली आहे शेवटचा अर्ज भरायचा, म्हणजे पहिल्या टप्प्यातला.
जी.
तर या 2 महिन्याचा जो मानधन त्या महिलांना आपण देणार आहोत, ते जी भेट देणार आहोत, ती एकत्र आपण देणार आहोत की त्याला काही आपण एक तारीख निश्चित केली की या तारखेला साधारणतः तुम्हाला मिळून जाईल?
पहिला टप्प्यातलं वितरण याचा मानस आमचा 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टपर्यंत, म्हणजे रक्षाबंधनच्या दृष्टीने, आणि त्यामध्ये जेवढे पात्र लाभार्थी असतील त्यांना पहिल्या टप्प्यातलं वितरण होईल.
रक्षाबंधनापर्यंत. बरं.
ज्यांचे काही टेक्निकल प्रॉब्लेम्स असतील किंवा जे 19 ऑगस्ट नंतर पात्र ठरतील पण 31 ऑगस्टपर्यंत, त्यांना सुद्धा आम्ही शक्यतो त्या महिन्याच्या कालावधीमध्ये देण्याचा आमचा प्रयत्न हा निश्चितपणाने राहील.
बरं.
त्याच्यामुळे नाहीच अगदी तर मग ते सप्टेंबर महिन्यावर या 2 महिन्याचा लाभ, कदाचित एखादा फॉर्म 30 ऑगस्टला आला तर त्याची स्क्रुटिनी होऊन साधारणपणे सप्टेंबर महिना येणारच आहे, पण त्यांना लाभ हा जुलै आणि ऑगस्टचा एकत्रितपणाने हा दिला जाणार.
एकत्रितपणे मिळणार.
त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की लाभ हा जुलै आणि ऑगस्टचा पहिल्या टप्प्यातील नोंदणीचा हे एकाच वेळेला त्यांना वितरित करावा. सणासुदीचे दिवस असतात, सर्वात जास्ती महिलांची गडबड किंवा त्यांना खरंच आर्थिक जो काही मी म्हणेन झळ जी बसत असते तर ती साधारणपणे आपल्या सणासुदीला असते किंवा या कालावधीमध्ये असते.
बरोबर. आधार, हां, ती सणासुदीमध्ये असते.
तर निश्चितपणाने आमचा प्रयत्न राहील की अधिकाधिक त्यांना एकत्रितपणाने 2 महिन्याचा लाभ द्यावा.
बरं. आत्ता साधारणतः जो प्रतिसाद मिळतोय या योजनेला तो महाराष्ट्रातल्या कोणत्या भागातून अधिकाधिक येतोय? आपली यंत्रणा जनजागृती असेल किंवा या माध्यमातून त्या महिलांना सरकारच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणून अधिक प्रयत्न करतायत.
खरं तर योजना जाहीर झाल्यापासूनच एक उत्साह आणि आनंद आम्हाला सगळ्याच महिला भगिनींकडनं जाणवतोय. म्हणजे आजही मला सकाळी एक नंदुरबारमधल्या महिलेचा फोन आला होता आणि तिने स्वतः व्हिडिओ रेकॉर्ड करून तिने मला तो संदेश पाठवला होता की ज्या माझ्या मुलाचे जे बारीक सारीक खर्च आहेत शाळेत जाण्याचे किंवा त्याला नवीन दप्तर हवंय किंवा एखादी कुठली वस्तू त्याच्यासाठी आणायची आहे, तर ती या आर्थिक मदतीतून पूर्ण होऊ शकणार आहे.
बरं. अरे वा. वा.
म्हणजे मला वाट बघावी लागणार नाही की माझ्या पती कधी बाहेरगावी काम करतो त्यामुळे ते येतील आणि ते कधी आम्हाला ते पैसे उपलब्ध होतील, तर याची वाट बघावी लागणार नाहीये. तर अगदी त्याच्यावरून एक गोष्ट जाणवते की अगदी खेडोपाड्यापर्यंत सुदैवाने आम्ही पोचण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. तिथे प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉर्म्सची नोंदणी ही मोठ्या पद्धतीनं सुरू आहे आणि साधारणपणे जास्तीत जास्त पर्याय उपलब्ध करून दिल्यामुळे, म्हणजे जर अंगणवाडी जिथं नसेल तिथं ग्रामपंचायत आहे, ते नाही तर सेवा सुविधा केंद्र आहे किंवा शहरी भागामध्ये तुमचं वॉर्ड ऑफिसर आहेत, असे पर्याय उपलब्ध करून दिलेले असल्यामुळे अनेक ठिकाणी शासनाने बहुतांशी जिल्ह्यांमध्ये कॅम्प्स आयोजित केलेले आहेत सर्कल वाईज.
वॉर्ड ऑफिस. अच्छा.
सो त्याच्यामुळे तिथे ज्यांना प्रवास लांबचा होत असतो किंवा बऱ्याचशा वेळेला एका गावातून दुसऱ्या गावात फॉर्म भरायला जावं लागत असतं, तर या कॅम्प्सनी त्यांना तिथल्या तिथे मदत होते.
बरं.
आणि त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीनं आम्ही समिती स्थापन केलेली आहे ग्रामस्तरीय सुद्धा. म्हणजे तिथे फॉर्म्स घेतले जातील, रोज फॉर्म्सची छाननी केली जाईल, तिथे किती फॉर्म्स ऑनलाईन त्या दिवशी अपलोड झालेले आहेत याची माहिती दिली जाईल. आणि रोज आम्हाला दर 3 तासांनी आम्हाला अपडेट येते की किती फॉर्म्स ऑनलाईन रजिस्टर झालेले आहेत. त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाधानकारक प्रतिसाद आहे. जिथे नाही आहे तिथे आम्ही प्रयत्न करत आहोत अधिकाधिक हे वाढवण्याचा, पण शक्यतो सगळ्या शहरांमधून आणि ग्रामीण भागातून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे.
बिलकुल, की या सगळ्या याच्यामध्ये तर नोंदणी जोरदार होती आहे आणि त्या नोंदणीच्या याच्यात सगळे पात्र ज्या महिला ठरतायत, तर त्याचं बायफर्केशन ज्याला आपण म्हणूया की त्या अर्जांची छाननी करत असताना, स्क्रुटनी करत असताना किती वेळ आपण त्याला दिलेला आहे आणि वेगाने ती स्क्रुटनी व्हावी यासाठी आपली यंत्रणा ती कशी काम करते?
एक तर याच्यामध्ये आम्ही ग्रामस्तरीय सुद्धा समिती स्थापन केली आहे, दुसरी तालुकास्तरीय समिती आहे आणि जिल्हास्तरीय जी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल.
बरं.
साधारणपणे आम्ही दर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जसं आमचं कृषीचा अहवाल सादर केला जातो किंवा आपल्याला हवामान स्थिती सर्व आम्हाला प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये सांगितली जाते, तशी आमच्या योजनेचं सुद्धा दर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये प्रेझेंटेशन असतं.
हो. अरे वा.
त्याच्यामुळे दर आठवड्याला सन्मान्य मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील आणि मंत्रिमंडळ यांच्यासमोर ते सादरीकरण हे दर आठवड्याच्या कॅबिनेट मीटिंगला होत असतं.
बरं.
त्याच्यामुळे एक तर ही प्रक्रिया किंवा बारकाईनं एकदा ज्या वेळेला तुमच्या सर्वोच्च यंत्रणेचं लक्ष असेल की मग खालच्या यंत्रणेपर्यंत ते निश्चितपणाने ती एक गती राहते त्या निमित्ताने.
गती राहते.
त्याच्यामुळे ऑनलाईन स्क्रुटिनी ही सुरू झालेली आहे. ऑफलाईन फॉर्म्स आम्ही सुरुवातीला किंवा आत्ताही बऱ्याच ठिकाणी ऑफलाईन फॉर्म्स हे घेतले जातात आणि मग ते तिथल्या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस, आशा सेविका, ग्रामसेवकाकडनं ते ऑनलाईन अपलोड होतात.
बरोबर.
आम्ही साधारणपणे प्रयत्न करतोय की ज्यांचे ऑफलाईन फॉर्म घेतलेले आहेत त्यांचे पण ऑनलाईन आपल्याला फॉर्म्स भरून घ्यायचेच आहेत, कारण कालांतराने आपल्याला ही प्रोसिजर जी आहे ही ऑनलाईन करायची आहे.
घ्यायचेच आहेत.
त्याच्यामध्ये पारदर्शकता पण जास्ती राहते, फ्लेक्झिबिलिटी जास्ती राहते आणि एखाद्याच्या मोबाईलवर त्याला सगळी माहिती मिळते.
हो.
म्हणजे 10 ठिकाणी त्या लाभार्थ्याला फिरावं लागत नाही. एकदा त्याचा ऑनलाईन फॉर्म भरला की त्यांना त्याची जी काही मेसेज असेल, OTP असेल, माहिती असेल, ही सहजरित्या त्याच्या फोनवर मिळते.
सहजरित्या. बरोबर आहे.
त्याच्याने एक आहे की आपल्याकडे क्रॉस व्हेरिफिकेशन पण राहतं, कारण त्यांनी जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो त्यांचाच आहे की नाही हेही आपल्याला कळतं.
हेही आपल्याला कळतं.
त्यामुळे माझी एखादी अंगणवाडी सेविका ज्या वेळेला आता ऑफलाईन फॉर्म भरते, ती ऑनलाईन भरत असताना जो नंबर त्यांनी फॉर्ममध्ये भरलाय तिथे OTP जातो
बरोबर आहे.
आणि ती लाभार्थी जी महिला आहे ती त्यांना फोन लावून सांगते मला OTP आलेला आहे आणि हा माझा OTP आहे. सो ते क्रॉस व्हेरिफिकेशन पण राहतं.
होऊन जातं.
आणि त्यामुळे या प्रोसिजरमध्ये एक आहे की कुठेही जे आपण म्हणतो की खोटे फॉर्म्स भरून घेणं किंवा कुठे टेक्निकली चुका होणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होणार नाहीत.
होणार नाहीत.
हा एक प्रयत्न आम्ही करत आहोत. साधारणपणे पहिल्या टप्प्यातल्या नोंदणीमध्ये काही अनुभव येतील आम्हाला, चांगले वाईट दोन्ही अनुभव येतील, पण त्याच्यातून शिकून आणखीन ती स्ट्रीमलाईन कशी करता येईल यासाठी म्हणून आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. बिलकुल. पहिल्या टप्प्यापर्यंत जसं तुम्ही अपेक्षित केलं की एक साधारण 2-2.25 कोटी महिला याच्यामध्ये नोंदणीकृत होतील, तर सरकारला अपेक्षित असा आकडा किती आहे की महाराष्ट्रात ज्यावेळेला सर्वच नोंदणी पूर्ण होईल तोपर्यंत तो आकडा महिलांचा प्रतिसादाचा किती असेल आणि किती नोंदणी झालेल्या असतील?
साधारणपणे तो 2.5-2.75 कोटीपर्यंत जाईल असा अंदाज आहे.
बरं.
आणि ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे, कारण 17 दिवस आता झालेले आहेत आणि जवळपास आम्ही 60 लाखपेक्षा जास्ती फॉर्म झालेले आहेत.
बरोबर.
ह्यातले काही स्क्रुटिनी होऊन थोडेफार मला असं वाटतं, फार मला वाटत नाही, कारण ज्या पद्धतीनं आपण याच्यामध्ये लिबर्टीज ठेवलेल्या आहेत किंवा त्यांना पर्याय दिलेले आहेत, मग रेशन कार्ड नसेल तर वोटिंग कार्ड, वोटिंग कार्ड नसेल तर जन्माचा दाखला, जन्माचा दाखला नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, हे जे पर्याय दिलेले आहेत त्यातून एरर्स फार कमी येतील.
हो.
तर त्याच्यामुळे मला वाटतं की 17 दिवसामध्ये जर 60 लाखापेक्षा अधिक असतील, कारण कालच्या एका दिवसामध्ये जवळपास 7.25 लाख फॉर्म्स अपलोड झाले होते.
अरे वा.
सो हळूहळू फॉर्म्स अपलोड होण्याची संख्या वाढते.
बरं.
सुरुवातीला थोडं एकदम एका दिवसाला 1-1, 2-2 लाख फॉर्म्स किंवा ॲप डाउनलोड होत होते, त्यामुळे त्यावेळेला थोडे सर्व्हरचे इश्यूज येत होते, कारण एकाच वेळेला इतकं ज्या वेळेला डाउनलोडिंग होत असतं त्यावेळेला साधारण रित्या इतकं सर्व्हरमध्ये वगैरे थोडे एरर्स येणं अपेक्षित असतं.
बरं. इतका सगळा लोड. हां.
पण ज्या अर्थी आता आम्हाला रोज 6 लाख किंवा 7 लाखाच्या वर फॉर्म्स अपलोड होत आहेत, डाउनलोड होत आहेत किंवा अर्ज तितके भरले जात आहेत, याचा अर्थ की ते हळूहळू स्ट्रीमलाईन होत आहे. त्यामुळे साधारणपणे 2-2.25 कोटीचं पहिल्या टप्प्यातलं रजिस्ट्रेशन असेल आणि मग ते हळूहळू वाढत आणखीन त्याच्यामध्ये 25-30 लाखाची भर, कारण योजनेबद्दलचा प्रतिसाद इतका मोठा आहे की पहिल्याच टप्प्यात रजिस्ट्रेशन <laughs> करण्याची सगळ्यांची घाई जास्ती प्रमाणात आहे.
हो. <laughs> घाई केलेली आहे.
त्यामुळे साधारणपणे 75 ते 80% रजिस्ट्रेशन पहिल्या टप्प्यात होईल.
अगदी खरं आहे. याच्यात एक आणखी एक मुद्दा असा येतो की जेव्हा आपण रजिस्ट्रेशनचा गोष्टी सुरू केल्या, तिथे ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी असेल, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, वॉर्ड ऑफिसर या टप्प्यापर्यंत आपण येतोय. पण असा काही मानस पुढच्या काळात आहे का की जिथे आपण हे केंद्र सोडून विकेंद्रीकरण करून काही ठिकाणी कॅम्प्स लावले किंवा काही मोठे मोठे गृहसंकुल आहेत, मोठमोठ्या सोसायटी आहेत, तर तिथल्या महिलांना आयडेंटिफाय करण्यासाठी म्हणून आपण तिथे काय असं कॅम्प घेण्याचा मानस विचारात आहे का?
एक तर प्रत्येक ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असतील यांच्यासोबत आमचं साधारणपणे रोज व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद सुरू आहे. अनेक बहुतांशी सगळ्या जिल्ह्यांमध्ये कॅम्प्स हे सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे ते गावातच कॅम्प्स घेत आहेत, शहरात वॉर्ड वाईज कॅम्प घेत आहेत. म्हणजे ज्या नगरपालिकेच्या शाळा असतात, महानगरपालिकेच्या शाळा आहेत किंवा त्यांचे जे कम्युनिटी हॉल्स आहेत तिथं त्यांनी कॅम्प्स घेण्याची सुरुवातही केलेली आहे.
बरं. हो.
गेल्या 8-10 दिवसापासून ते कॅम्प चालू आहेत. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कॅम्प सुरू आहेत. त्यांचा जो ग्रामसभेचा हॉल असतो तिथे कॅम्प सुरू आहेत.
हो.
आणि वैशिष्ट्य म्हणजे ग्रामसभेमध्ये सुद्धा या लाभार्थ्यांची यादी ही वाचली जाणार आहे.
बरं.
त्याच्यामुळे जे जागरूक नागरिक ग्रामसभेला किंवा सर्वसाधारण सभेला त्या ठिकाणी असतात त्यांना पात्र लाभार्थ्यांची यादी ही निश्चितपणाने त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
बरं.
मग त्याच्यातूनही कळेल की कोणाचे राहिले असतील, काही त्रुटी राहिल्या असतील तर त्यासुद्धा रेक्टिफाय होतील. एक दुसरी महत्त्वपूर्ण बाब म्हणजे माझ्या ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत यांना साधारणपणे पात्र अपात्र लाभार्थी माहिती असतात, कारण निकष एकदा वाचल्यानंतर त्यांना साधारणपणे लक्षात येत असतं की गावातली कुठली जे नागरिक आहेत ते याच्यामध्ये पात्र होतात. त्यामुळे घरी जाऊन फॉर्म भरण्याची सुद्धा सुरुवात ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी केलेली आहे.
अरे वा.
त्याच्यामुळे ती एक आणखीन ग्रामीण भागातल्या महिलांसाठी किंवा वयोवृद्ध ज्या 50च्या वरच्या किंवा 60च्या वरच्या ज्या वयोगटातील महिला आहेत त्यांच्यासाठी नक्कीच घरी जाऊन फॉर्म भरून घेणं ही एक अतिशय सोयीस्कर अशी एक उपलब्धता सुद्धा करून दिलेली आहे.
बरोबर. बरोबर. तंत्रज्ञानाचा उपयोग व्यवस्थितपणे करून आपण पोहोचतोय सगळ्यांना.
अगदी अगदी. आणि माझ्या सगळ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडे आता स्मार्टफोन आहेत <laughs> विभागाने उपलब्ध करून दिलेले, त्याच्यामुळे ते तिथे घरी जाऊन सुद्धा हा फॉर्म अपलोड करून घेत आहेत.
हो. <laughs> अच्छा, म्हणजे असा सगळा एकूण त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आणि शिवाय 2 महिन्यातच आपण 2.25 कोटीचा टप्पा पार करतो, ही खूप मोठी बाब आहे.
अगदी अगदी
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या घटकातल्या महिलांना तिथं आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरता आपण जे पाऊल उचललेलं आहे ह्याच्यातून अधिक महिलांना त्यांचे स्वतःचे निर्णय घ्यायला अजून सक्षमता येईल यात काही शंका नाही.
अगदी अगदी.
पण आपल्या राज्यातल्या महिलांना ताई या खात्याच्या मंत्री म्हणून आपण काय संदेश द्याल शेवटी?
मी नक्कीच माझ्या माता भगिनींना सांगेन की ही योजना जी आहे ही तुमच्या सगळ्या जणींसाठी आणलेली आहे. साधारणपणे ज्याचा उल्लेख मी सुरुवातीला केला की अनेक अशा योजना आज राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या आहेत ज्या मर्यादित घटकापर्यंत पोचतात, पण ही एक अशी योजना आहे ज्याबाबत उत्सुकता इतक्या मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रतिसाद इतका चांगला मिळतोय. आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे, महायुतीचे सरकार म्हणून इच्छा आहे किंवा तुमच्या सगळ्या जणींची प्रतिनिधी म्हणून एक इच्छा आहे की या योजनेचा तुम्ही अधिकाधिक लाभ घ्यावा. या व्यतिरिक्त सुद्धा महिला व बालविकास विभागाअंतर्गत लेक लाडकी योजना असेल, ज्याच्यात नुकतीच जन्मलेल्या मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत लाभ दिला जातो. पिंक रिक्षा योजना आहे, जिथे आम्ही महानगरपालिका क्षेत्रांमध्ये शहरांमध्ये 10,000 पेक्षा जास्ती पिंक रिक्षा सुरू करत आहोत, ज्याच्यातून महिलांना अधिक रोजगार मिळणार आहे. आणि मग ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे अधिकाधिक या योजनेअंतर्गत आपण लाभ घ्यावा आणि ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आम्ही सर्वच अग्रेसरपणे आपल्यासाठी उपलब्ध आहोत.
मंडळी, बघितलं आत्ता ताईंनी इतकी सुंदर माहिती या सगळ्या योजनेची आपल्याला सांगितलेली आहे. आणि तुम्ही जर अजून कुठल्याही सुविधा केंद्रापर्यंत पोहोचला नसाल किंवा अंगणवाडी सेविका किंवा आशाताईंपर्यंत गेला नसाल तर त्या आपल्या जवळच्या ताईंना बोलवा. तुमचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर नक्की भरा आणि या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवून स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवा. हेच खरं उद्दिष्ट आणि स्वरूप या योजनेचं आहे. ताई, तुम्ही खूप छान माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे आभार. म्हणजे आजच्या भागात इथंच थांबूया. उद्या पुन्हा भेटूया नव्या विषयासह आणि नव्या पाहुण्यासह. तोपर्यंत मी राजेंद्र ओंजे आपला निरोप घेतो. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.